बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील देवगड तालुक्याची. विदर्भातील शाळा आजपासून सुरू होत असल्याने या शैक्षणिक वर्षाची सुरुवात तसेच शाळेत येणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांचं जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा शिनगाव जहागीर येथे आगमन. त्या आगमनानिमित्त गावकऱ्याकडून शिक्षण मंत्री दादा भुसे यांचं जंगी स्वागत. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस सोमवारी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांच्या शुभ हस्ते शैक्षणिक सत्राची सुरुवात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिनगाव जहागीर, तालुका देवगड येथून करण्यात आली. आज दिनांक तेवीस जून रोजी विदर्भातील सर्व शाळा सुरू होत आहेत. शाळेच्या सत्राचे उद्घाटन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते शाळेची घंटा वाजवून व फीत कापून करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिनगाव जहागीर, तालुका देवगड, जिल्हा बुलढाणा येथे सकाळी आठ वाजून पंचेचाळीस वाजता शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांचे आगमन झाले. सजवलेली बैलगाडी, कलशधारक मुली, ढोल, वारकरी दिंडी, पारंपरिक डफडे, लेझिम पथक, रंगबिरंगी फुलांची सजावट, फुग्यांची सजावट, रांगोळी अशा प्रसन्न वातावरणामध्ये व उत्साहाच्या वातावरणामध्ये मान्यवरांचे व नवागत विद्यार्थ्यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. मिरवणूक वाजत गाजत शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ आल्यानंतर शाळेच्या प्रवेशद्वाराचे फीत कापून एका विद्यार्थ्यांच्या आजीच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मान्यवरांचे सभास्थानी आगमन झाल्यानंतर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. दीप प्रज्वलित करून एका विद्यार्थ्याला शिक्षण मंत्री महोदयांनी कडेवर घेऊन त्यांच्या हस्ते शाळेची घंटा वाजवून विदर्भातील शैक्षणिक सत्राला सुरुवात केल्याची घोषणा केली. या प्रसंगी बोलताना राज्यातील प्रत्येक जिल्हा परिषद व नगरपालिकेतील शाळांमध्ये सुसज्ज भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. शिक्षणाची अत्याधुनिक साधने निर्माण करण्यावर शासनाचा भर असेल. त्याचप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण देण्यासाठी शासन कटिबद्ध असेल, अशा प्रकारचे अभिवाचन शालेय शिक्षण मंत्र्यांनी दिले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी सिंदखेडराजा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मोहन, शिक्षण उपसंचालक अमरावती श्रीमती निलिमा टाके, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था बुलढाणा डॉक्टर जयराम भटकर, शिक्षण अधिकारी प्राथमिक विकास पाटील, शिक्षण अधिकारी माध्यमिक अनिल आकाळ, शिक्षण अधिकारी योजना श्रीमती वैशाली ठक, गट विकास अधिकारी मुकेश माहोर, सरपंच सौ सुनीता डोईफोडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष बंगाळे तसेच गावकरी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकऱ्यांच्या वतीने माजी सरपंच प्रकाश गीते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे आमदार मनोज कायंदे, डॉक्टर शशिकांत खेडेकर यांची प्रासंगिक भाषणे या निमित्ताने झाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंचायत समिती देवगाव राजाचे गट शिक्षणाधिकारी दादाराव मुसदवाले यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गट शिक्षणाधिकारी दादाराव मुसदवाले, शिक्षण विस्तार अधिकारी भास्कर वाघमारे, केंद्रप्रमुख बबन कुमठे, मुख्याध्यापक केवळ तसेच सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालक व विद्यार्थी यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. कार्यक्रमाचा समारोप सामूहिक राष्ट्रगीताने झाला. तर दुसरीकडे आजपासून शाळा सुरू होणार म्हणून पहिल्याच दिवशी ज्या लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांचे फुले देऊन स्वागत करायचे, त्याच चिमुकल्या विद्यार्थ्याकडून शिक्षण मंत्री येणार म्हणून शाळेची सफाई करून येणाऱ्या पाहुण्यांसाठी अवजड अशा पिण्याच्या पाण्याचा बॉटलाचा बॉक्स उचलायला लावल्याचे दृश्य तेथे आलेल्या प्रसार माध्यमांच्या काही प्रतिनिधींनी टिपून दर बातमी प्रकाशित केल्याने या चर्चेला उधाण आले होते.
घेत.
परंतु तेथे आलेल्या काही प्रसार माध्यमांनी टिपलेले चित्र हे विद्यार्थ्यांनी स्वइच्छेने केलेले काम असून शिक्षण मंत्र्यांची मिरवणूक सुरू असतानाच काही पत्रकारांनी ही छोटी बाब मोठी केली. शिनगाव जहागीर येथील जिल्हा परिषद शाळा ही सातत्याने प्रगतीपथावर असून या गावातील एकही विद्यार्थी इंग्रजी माध्यमांच्या खाजगी शाळेत शिकत नाही किंवा जात नाही. त्यामुळे गावकऱ्यांसाठी ही बाब अभिमानाची असून सदर विद्यार्थ्यांनी स्वइच्छेने आपल्या शाळेचा परिसर स्वच्छ करून एक समाजात आगळा वेगळा ठसा निर्माण केला. परंतु सदर सुंदर कार्यक्रम झालेला असतानाही तो न दाखवता हा चुकीचा मुद्दा व्हायरल करण्यात आला असून शिनगाव जहागीरमधील कोणत्याही पालकांना मुलांनी आपली शाळा स्वच्छ केल्याचा मनस्ताप किंवा संताप झालेला नाही, असे मनोगत माजी सरपंच प्रकाश गीते यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राशी व्यक्त केले. हेमचंद्र चिंधोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
आज दिनांक तेवीस रोजी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब हे शिनगाव जहागीरच्या जिल्हा परिषद प्रायमरी शाळेत प्रवेश महोत्सव साजरा करण्यासाठी एक उत्तम शाळा, आदर्श शाळा, आदर्श गाव म्हणून त्या गावाला त्यांनी येण्याचं ठरवलं आणि आज एक सुंदर असा कार्यक्रम सुरू असताना वाजत गाजत विद्यार्थ्यांनी दादाजी भुसे साहेब यांची मिरवणूक काढली होती. त्यासोबत आमदार आमचे आमदार मनोजजी कायंदे, डॉक्टर शशिकांत खेडेकर माजी आमदार हे उपस्थित होते. सर्व कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट चालू होता. परंतु हा मंत्री महोदय इकडे असताना काही विद्यार्थी हे स्वयं स्मृतीनं काही पाण्याचे बॉक्स आणि कचरा हे साफ करत असताना काही प्रतिनिधींच्या मीडिया प्रतिनिधींच्या ते लक्षात आलं आणि लक्षात आल्यानंतर तो कार्यक्रम सुरू असताना, मिरवणूक सुरू असतानाच बातमी लाईव्ह झाली. बातमी लाईव्ह झाल्या की एकदम असं हे झालं की बा नेमकं विद्यार्थ्यांनी स्वच्छता केली स्वच्छता केली आणि ती बातमी ब्रेकिंग बातमी म्हणून ज्यावेळेस टीव्हीवर फिरू लागली आणि आम्हाला ज्यावेळेस सांगितलं, खरोखर मी मीडिया प्रतिनिधींना लक्षात आणून देऊ इच्छितो की सिनगाव जहागीर हे अतिशय आदर्श गाव आहे. आठ पुरस्कार प्राप्त आहे. जलयुक्त शिवार असेल, क्रीडाच्या विभाग क्रीडा विभागाच्या विविध योजनेतून मुलं घडवणं असेल, जिल्हा परिषद प्रायमरी शाळा ही अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. राज्य लेव्हलवर या शाळेचे विद्यार्थी शैक्षणिक दर्जा समोर नेत आहे. जिल्हा परिषदेची एकमेव अशी शाळा असेल की ज्या शाळेत एकही विद्यार्थी बाहेरच्या इंग्लिश शाळेत जात नाही. म्हणून या शाळेत आणि मुळात या सिनगाव जहागीर गावचे संस्कार हे स्वच्छतेचे आणि या राष्ट्रसंत गाडगेबाबा हे पुरस्कार या गावाने तीन पुरस्कार मिळवल्याने आमच्या लहान थोरांना ही सवय की दिसला कचरा किंवा घाण जर दिसल तर ती साफ करण्याचे आमचे संस्कार असल्या कारणानं आम्ही ते आमच्या मुलांनी स्वयं स्वतःहून जर ते काही काम केलं असेल तर ती बातमी व्हायला नको होती. आणि बातमी झाल्यानंतर सुद्धा काही एक जबाबदार काही लोकांनी ती बातमी, राजकीय लोकांनी ती बातमी राजकीय स्वरूपात उचलणं अतिशय दुर्दैव आहे. मी विनंती करेल सर्वांना की हा कार्यक्रम सुंदर कार्यक्रम होता. राज्याचे शालेय मंत्री विदर्भात येऊन देऊळगावराजासारख्या आणि शिनगाव सारख्या गावात आपला शालेय महोत्सव साजरा करतात, ती एक अभिमानास्पद बाब असताना या सर्व गोष्टी अतिशय उत्तमरित्या शाळेनं सजवलेल्या असताना, शाळा एक उत्तमरित्या प्रगतीपथावर असताना एखादा चुकीचा मुद्दा पकडून ती मोठी बातमी बातमी बनवणं आमच्या गावकऱ्यांसाठी खरोखर अतिशय दुर्दैवी ठरलेली आहे, अतिशय वाईट ठरलेली आहे. कदाचित या बातमीमागे खाजगी शिक्षण सम्राटाचा तर हात नसावा ना, अशी शंका आम्हाला येऊ लागलेली आहे. म्हणून विनंती आहे की हा कार्यक्रम अतिशय चांगला झालेला आहे. यात विद्यार्थी किंवा विद्यार्थ्याच्या पालकाचं कुठलंही मत आमच्या विद्यार्थ्याला काम करा का करावं लावलं असं नसताना मीडियाने ही बातमी फिरवणं दुर्दैवी आहे. एक चांगलं रिपोर्टेड चॅनल आहे, त्यांच्याकडे पाहण्याचा आमचा दृष्टिकोन चांगला आहे, त्यांचे प्रतिनिधी सुद्धा सुसंस्कृत आहे असं आम्ही मानत होतो. दुर्दैवानं असं त्यांच्या हातून घडणं हे सुद्धा आमच्यासाठी वाईट आहे.
शिक्षण क्षेत्राचा हा पहिला दिवस, उन्हाळ्यापासून आज शाळे शाळेला सुरुवात होते आणि हा सुरुवातीचा पहिला दिवस असल्यामुळे महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादारावजी भुसे हे आपल्या शिनगाव जहागीर तालुका देऊळगावराजा येथे आगमन होत आहे. त्या निमित्तानं आपले जी व्यवस्था केलेली आहे गट शिक्षणाधिकारी मुसा मुसा दलवाई साहेब यांनी, तर याबद्दल आपण त्यांची मुलाखत घेत असतात. या कार्यक्रमाबद्दल आपल्याला काय वाटतं?
अ, तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी विदर्भातील शाळा सुरू होत आहे. हा शाळेचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी शाळांची सुरुवात करण्यासाठी आपल्या राज्याचे माननीय नामदार शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचं आगमन देवगड तालुक्यातील सिंदगाव जहागीर या गावी होत आहे. या ठिकाणावरून ते आज या शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसचं या ठिकाणी सुरुवात करणार आहे. मोठ्या उत्साहात हे आगमन होत आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही पार पाडत आहोत.
पहिल्या इयत्तेमध्ये विद्यार्थ्यांना अगदी चित्र, बडबड गीतं या माध्यमातून ते शिकवलं जात आहे, ना की खूप क्लिष्ट प्रमाणात. आणि म्हणून अपेक्षित असं आहे की आता ज्या पद्धतीने केंद्र शासनाच्या वतीने देशव्यापी जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचं धोरण आपण पाहतो आहोत की त्या विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून जे काही गुण त्यांना दिले जाणार आहेत त्याच्यामध्ये तिसऱ्या भाषेचे पण गुण दिले जाणार आहेत आणि त्या गुणांच्या स्पर्धेमध्ये आपले राज्याचे विद्यार्थी पाठीमागे पडू नये या दृष्टिकोनातून तो निर्णय केलेला आहे. अर्थात माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय जे निर्णय करतील त्या आदेशाचं पालन केलं जाईल. परंतु याच्यामध्ये कुठेही मराठीला कमी लेखणं किंवा कोणा कोणत्या एका भाषेला प्रमोट करणं हा बिलकुल याच्या पाठीमागचा विषय नाही. साधारणपणे त्या वर्गातल्या विद्यार्थ्यांच्या पैकी वीस पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी मागणी केली तर ते शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातील. त्याच्यापेक्षा कमी विद्यार्थ्यांनी वेगळ्या भाषेत, आता उदाहरणार्थ एखाद्या वर्गामध्ये तीस चाळीस पटसंख्या आहे आणि त्या वर्गातल्या पाचच विद्यार्थ्यांनी हिंदी भाषेची मागणी केली उदाहरण, तर त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षण देण्याची व्यवस्था केली जाईल आणि मग इतर विद्यार्थी ज्या भाषेची मागणी वीस पेक्षा जास्ती तर त्यांना त्या शिक्षण देणारा शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून द्या, हे स्पष्टपणे लिहिले आहे. आता राहिला विषय, बाजारामध्ये जी काही हिंदी भाषेची पुस्तकं उपलब्ध आहेत ती पुस्तकं यापूर्वी अगदी तीस चाळीस कदाचित त्याआधी पण वर्षांच्या पासून ज्या इतर भाषा माध्यमांच्या शाळा आहेत त्या विद्यार्थ्यांच्या साठीची ती पुस्तकं आहेत. दर सालाबादाप्रमाणे ती पुस्तकं त्या माध्यमांच्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्यासाठी उपलब्ध करून दिली जात आहेत.
अद्याप हिंदी आपल्या राज्याच्या वतीने बंधनकारक हा काही विषय नाही आणि राहिला विषय तर त्याचे पुस्तक छपाई वगैरे अद्याप केली गेलेली नाही. हो, पूर्वी जेव्हा हा निर्णय अनिवार्य केलेला होता त्यावेळेस पुस्तकाचं पहिली इयत्ता पहिलीच्या पुस्तकाचं प्रारूप तयार केलं होतं, ही वस्तुस्थिती आहे, परंतु ते पुस्तक छापण्यात आलेलं नाही. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून विनंती आव्हान आहे की पुस्तकाला आपण विद्या एक प्रकारचं दैवत मानतो. चालताना थोडं पाय लागला तरी आपण त्याचं पाया पडतो आणि म्हणून गेल्या अनेक वर्षांच्या पासून इतर माध्यमांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या साठीची ती पुस्तकं आहेत.